कसाऱ्यामध्ये पोलीस प्रशासनाविरुद्ध महिलेचे आमरण उपोषण. 16 वर्षीय मुलीचे केले अपहरण, तक्रार करूनही का झाली नाही कारवाई? मीना सोमनाथ शिंदे या महिलेने दिनांक 27/5/2024 रोजी कसारा पोलीस ठाण्यात त्यांच्या ओळखीचा इसम मनोज कदम याने आपल्या 16 वर्षाच्या मुलीला फूस लावून पळवून नेल्याची तक्रार दाखल केली होती व त्याबाबत वारंवार कसारा पोलीस ठाण्यात जाऊन विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देऊन व माझे काही एक ऐकून घेत नसल्याने व 1.5 महिना होऊनही काहीच कारवाई होत नसल्याने मी आज उपोषण करत असल्याचे महिलेने सांगितले. ताई, तुम्ही उपोषणासाठी बसल्यात पोलिसांच्या विरोधात, काय कारण आहे याच्या मागचं?
याच्या मागचं कारण ना, माझी मुलगी अल्पवयाची आहे. जोरात बोल. माझी मुलगी ना अल्पवयाची आहे. तिला 1.5 महिना झाला ती गेली घरातून. कोणत्या मुलाने नेली माहिती म्हणजे नेली. तर मग आम्ही कंप्लेंट केली पोलीस स्टेशनला, तर ते काय नुसते कानामागं टाकतात व लक्ष देते नाही. त्याच्यासाठी मग आम्ही इथं उपोषणाला बसलोय.
मग पोलिसांकडे तुम्ही तक्रार केल्यानंतर पोलिसांकडे पुन्हा तुम्ही भेट घेतली होती का पोलीस स्टेशनला जाऊन?
हो, भेटली होती, पण ते उडाउडीच्या बातम्या देतात आणि आम्हाला.
म्हणजे आजपर्यंत तुमचं असं म्हणणं आहे का आजपर्यंत काही तपास केलेला नाही त्यांनी पोलिसांनी?
हा, घरी जा नाही केलेला तपास त्यांनी. उडाउडीच्या बातम्या देऊन ते आम्हाला घरी काढून देतात.
हो का? मग त्याच
मग आम्हाला न्याय पण भेटला पाहिजे असं म्हणते.
ओके, ठीक.